नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या एका मालिकेवर प्रेक्षक सध्या प्रचंड भडकले आहेत आणि त्यामागचं कारणही तसंच आहे. कारण या मालिकेमध्ये मृत पावलेला व्यक्ती पुन्हा जिवंत झालेला आहे. लक्ष्मी निवास मालिकेचा नवीन प्रोमो आता समोर आला आहे, ज्यामध्ये श्रीकांतची मालिकेमध्ये पुन्हा एकदा एंट्री पाहायला मिळत आहे. मालिकेच्या सुरुवातीच्या भागात श्रीकांतचे अपघाती मृत्यू दाखवण्यात आले होते. मात्र गेल्या वर्षभरापासून ज्या श्रीकांतच्या निधनाचं दुःख घेऊन भावना जगत होती, तो मात्र आता जिवंत असल्याचं या नवीन प्रोमोमध्ये दाखवलं आहे. आता कुठे सिद्धू आणि भावना यांची लव्ह स्टोरी फुलत होती, तोपर्यंत मेलेला श्रीकांत पुन्हा जिवंत असल्याचं दाखवणार असल्याने प्रेक्षकांनी आता प्रचंड संताप व्यक्त केला आहे. श्रीकांत मेलेला, मग तो पुन्हा कसा आला? मेलेल्या माणसांना पुन्हा जिवंत करत आहेत की श्रीकांत हा तिरडीवरून पळून गेला होता? प्रेक्षकांना मूर्ख समजता का, की तुम्ही स्वतः मूर्ख आहात? बंद करा ही मालिका, अशा कमेंट करत प्रेक्षक आता लक्ष्मी निवास मालिकेच्या या नव्या प्रोमोवर संताप व्यक्त करत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.